ओम शांती. बावीस डिसेंबर एकोणावीसशे पंच्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सर्व प्राप्ती संपन्न जीवनाची विशेषता, नेहमी प्रसन्न. बाबा म्हणतात, शरीर तर सगळ्यांचेच जुने पुराणे आहेत. एकाग्रतेची शक्ती, दृढतेची शक्ती कमी असल्यामुळे मन भटकते. बाबा मिळाला, सगळं मिळालं, अशा गोष्टी आठवल्या तर प्रसन्नता जाणार नाही. ओम शांती. बावीस डिसेंबर एकोणावीसशे पंच्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. याचे टायटल आहे सर्व प्राप्ती संपन्न जीवनाची विशेषता, नेहमी प्रसन्न. प्रेमाचे सागर बाप दादा आपल्या प्रेम स्वरूप मुलांना पाहत आहेत. प्रत्येकाच्या मनात परमात्म प्रेम समावलेले आहे. हे परमात्म प्रेम फक्त या एका जन्मातच प्राप्त होते. आत्म्यांचे प्रेम राज्यभाग्य गमावते आणि परमात्म प्रेम राज्यभाग्य मिळवून देते. चौऱ्याऐंशी जन्मातही आत्म्यांचे प्रेम मिळाले, पण परमात्म्याचे प्रेम माहीतच नव्हते. वर्तमानाच्या पुढे भविष्य तर काहीच नाही. वर्तमान काळ म्हणजे संगमयुग. पूर्ण कल्पात परमात्मा बाप सोबत आहे, हे सगळ्यात मोठं भाग्य. परमात्माची पालना बाप, टीचर, सद्गुरू या रूपाने तर मिळतेच, पण सर्व संबंधांनी पण मिळते. गुणांचा, शक्तींचा सर्व अखूट खजाना बाबांनी यावेळेस दिला. बाबांच्या सोबत राहण्याचा अनुभव आताच मिळतो. बाबांच्या छत्रछायेचा अनुभव आताच मिळतो. मधुबनसारखं अलौकिक घर मिळालं, अलौकिक परिवार मिळाला. मधुबनमध्ये चालते फिरते फरिश्ते पाहिले. साकार बाबांची मुरली ऐकली, बाबांची दृष्टी घेतली.
संगमयुगाची महिमा जितकी केली तितकी थोडीच आहे. यापैकी भविष्यात काहीही राहणार नाही. ब्राह्मणांचा खजिना अविनाशी प्राप्तींनी भरलेला आहे. म्हणून म्हणतात, अप्राप्त नाही काही ब्राह्मणांच्या खजिन्यात. सर्व प्राप्तिया असण्याची विशेषता आहे नेहमी प्रसन्नता. बाबा म्हणतात, शरीर तर सगळ्यांचेच जुने पुराणे आहे आणि हिसाब किताबमुळे बिमारही आहेत. पण मनात नेहमी नेहमी संकल्प केला, मी बिमार आहे, मी बिमार आहे, तर या संकल्पाचा शरीरावर प्रभाव पडतो आणि डबल बिमार होऊन जातात. बाबा म्हणतात, पन्नास टक्के आत्मा, ब्राह्मण आत्मा डबल बिमार आहेत. बाबा औषधींसाठी म्हणतात, औषधी कलियुगातील सर्वात शक्तिशाली फळ आहे. जर मजबुरीने औषधी घ्याल तर बिमारीची आठवण येते, म्हणून प्रेमाने औषधी खा. शरीराला चालवण्यासाठी एक शक्ती भरत आहोत या भावनेने औषधी घेतली तर बिमारीची आठवण येणार नाही. बाबा म्हणतात, जास्त मुलांच्या मनामध्ये बापांविषयी खूप प्रेम आहे आणि सेवेसाठी उमंगही आहे. बापाशी प्रेम असल्यामुळे यादमध्ये शक्तीचा अनुभव कर करतात. सेवेमध्ये खूप अटेन्शनही देतात. मनाला स्थिर करण्याचा प्रयत्न करतात. पण एकाग्रताची शक्ती, दृढताची शक्ती कमी असल्यामुळे आणखी आणखी ठिकाणी मन बुद्धी भटकते. काम नसले तरी व्यर्थ संकल्पात बुद्धी भटकते. बाबा म्हणतात, जसे सुरुवातीला आधीमध्ये ब्रह्मा बाबांबरोबर एक दोन समर्पित झाले, तेव्हा पेपरमध्ये टाकले होते की Om Mandali is the richest in the world. आताही थोडीफार कुठेतरी काही हालचाल झाली, प्रकृतीने काही हालचाल दाखवली तर पेपरवाले स्वतः लिहितील की Brahmakumari is richest in the world. कारण मुलांचे चेहरे चमकत राहतील. दिवसा खायला नसेल पण चेहऱ्यावर चमक असेल. बाबा म्हणतात सगळीकडे दुःख असेल आणि तुम्ही मुलं आनंदाने नाचतील. यालाच म्हणतात मिरुआ मौत और मलुका शिकार. बाबा म्हणतात जे खरे ब्राह्मण आहेत, ब्राह्मण जीवनात श्रेष्ठ जीवनाचे लक्ष्यवाले आहेत, त्यांची विशेषता आहे प्रसन्नता. कोणी शिवी देत असेल तरी चेहऱ्यावर दुःखाची लहर दिसायला नाही पाहिजे. नेहमी प्रसन्नता. शिव्या देणाराही थकून गेला पाहिजे. चेहऱ्यावर अप्रसन्नता आली तर नापास. बाबा मिळाला सगळं काही मिळालं. अशा अशा गोष्टी शोधून काढा आणि आठवा, मग प्रसन्नता जाणार नाही. प्रसन्नता म्हणजे आत्मिक मुस्कुराहट. बाबा म्हणतात बिघडलेल्या गोष्टी दुरुस्त करणे, अनेकतामध्ये एकता आणणे ही खूप मोठी गोष्ट आहे. असं नाही की मी तर खूप सहन केलं, एक घंटा सहन केला आणि मग फुगा फुटला. एका सेकंदात जरी चेहऱ्यावर अप्रसन्नता आली तर नापास व्हावं लागेल. बाबा म्हणतात सगळ्यांना खुशी आहे ना की आमच्या बाबाचं घर कानाकोपऱ्यात कुठे पण आहे, जिथे गेलं तिथे आमच्या बाबाचं घर आहे. ओम शांती.